मित्रांनो, पारंपरिक तूर लागवड पद्धत सोडून तुम्ही अशी पार अशी आधुनिक तूर लागवड पद्धत जर केली तर एकंदरीत आपल्याला खूप सारा फायदा मिळतो. आता सुरुवातला जेव्हा आपण पारंपरिक लागवड करतो त्याच्यामध्ये काय करतो की ट्रॅक्टरवरती लागवड करतो. आता याच्यावरती काय केलेलं आहे, तुमची जर पाण्याची व्यवस्था असेल आणि नसेलही तरीही तुम्ही लागवड करताना दोन दोन दाण्याची लागवड करा. आता याच्यामध्ये काय होते की तुम्हाला जर सोयाबीन तूरमध्ये अंतर घ्यायचं आहे तरीही तुम्हाला बियाणं एकरी एकच किलो लागते, कुठलंही तुम्ही लागवड करा. आणि जर तुम्ही पारंपरिक पद्धतीने जर लागवड करत असाल तर ते काय होते की अशी लागवड, आता तुम्हाला ते दाखवतो पारंपरिक पद्धतीने कशी लागवड आहे, त्याच्यामध्ये बियाणं अडीच ते तीन किलो लागते. आता इकडे हे जे क्षेत्र आहे इथं पारंपरिक पद्धतीने लागवड आहे. आता इथे बघा, ही ट्रॅक्टरवरती पारंपरिक पद्धतीने लागवड आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर जवळजवळ जवळजवळ दाणे आणि एकदम दाट लागवड आपल्याला पाहायला मिळते. आता दाट लागवडमुळे काय झालं आहे की यांनी पुढे याची शेंडे खुडणीसुद्धा केलेली नाही. ब्रांचिंग जर बघितली तर आता हे एकच रोपटं आहे तर याला ब्रांचिंग नाही आहे भरपूर, तरी आपण हे जाड रोपटं घेतलं, त्याच्या शेजारचं बारीक बारीक, तर काय होते एखाद्या वेळेस जास्त वारा किंवा वादळ जर आलं तर अशी ब्रांचिंग याला नाही आहे, तर काय होते की बरीचशी तूर आपली खराब होते. दुसरी गोष्ट, जर या पद्धतीने लागवड असली तर याच्यामध्ये पहिली गोष्ट तर आपलं बियाणं वाचलं. दुसरी गोष्ट जे आपण बघितलं की कशा पद्धतीने याची ब्रांचिंग जास्त आहे, त्याची ब्रांचिंग कमी आहे. तर इथं बघा सेम दोन दोनच बियाणं लागवड आहे आणि त्याला ब्रांचिंग खूप सारी आहे. बघा आता याच्यामध्ये काय झालं आहे, पहिली शेंडे खोडणी तिथं केली गेली, दुसरी वरती केली गेली, त्यामुळे खूप सारी ब्रांचिंग इथे फुटलेली आहे. पारंपरिकमध्ये जसं बघितलं तर काय होते की अशीच लागवड होते. दुसरी गोष्ट, खत जेव्हा आपण याला देतो तर याला आपण जवळजवळ असं खत टाकू शकतो, त्याला आपल्याला असं पारंपरिक पद्धतीसारखं खत द्यावं लागतं. त्याच्यामुळे काय होतं की एकंदरीत याच्यामध्ये तण जास्त होतं. आता ह्या दोन तीन गोष्टी, सर्वात महत्त्वाचं आपलं बियाणं साधारणतः दीड दोन किलो वाचलं. आता एकरी एक किलो इथं बियाणं लागलं, त्याच्यामध्ये त्याची शेंडे खोडणी केली, याचं जे स्टेम आहे हे मजबूत झालं आणि त्याचं जे स्टेम आहे ते बघितलं म्हणजे स्टेम म्हणजे काय होईल आपल्याला त्याचं बुंधा किंवा खोड जर बघितलं तर बघा पारंपरिक पद्धतीने किती बारीक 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 खोड आहेत. हा मुद्दा. आणि याच्यामध्ये काय होते मग ह्याच्या मुळा ज्या आहेत त्या मोजकंच जवळचं पाणी किंवा मोजकंच अन्न शोषतात, कारण त्याच्या मुळाच त्याची वाढ एकंदरीत जास्त होत नाही, जवळजवळच त्याची वाढ असते. हा त्याचा बेनिफिट पारंपरिक पारिक प पद्धतीपेक्षा आधुनिक पद्धतीचा तो झाला. दुसरी गोष्ट ही झाली. आता तिसरी गोष्ट काय झालं की शेंडे खुडणी केल्यामुळे याच्या ब्रांचिंग झाली आणि एक एक स्टेबल मजबूत खोड त्याला प्राप्त झालं. त्याला जर बघितलं तर असं मजबूत खोड नाही आहे. त्याचाच परिणाम आहे की बरीचशी जास्त तूर उबवणी किंवा इतर गोष्टी हे झालं. आता ड्रिंचिंग जर तुमचं आता हे बागायती क्षेत्र आहे, जर तुमचं कोरडवाहू जरी असलं तर तुम्हाला इथं ड्रिंचिंग कशी घ्याल तुम्ही? पंपाद्वारे जर ड्रिंचिंग घ्यायचं म्हटलं तर इथं बरोबर अशी अशी ड्रिंचिंग आपल्याला घेता येते जर आधुनिक पद्धतीने लागवड केली तर. पारंपरिकने जर केली तर तुम्ही त्याला ड्रिंचिंगसुद्धा करू शकत नाही. म्हणजे तुमचं उबवणीचं जे तुम्ही त्याला एकंदरीत काय म्हणता येईल की उबवणीसाठी तुम्ही जर उपाय करायचा असेल तर तो तुमचा उपाय होत नाही. ते एक तुमचा बेनिफिट इथंच गेला. ह्या तीन चार गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर काय होते की याची शेंडे खोडणी केले असल्यामुळे याला ब्रांचिंग खूप साऱ्या वरती पाहायला मिळतात आणि तशाच त्याला ब्रांचिंग नाही आहे, त्याला सरळ सरळ वाढ आहे. म्हणजे ह्या तीन चार गोष्टी तर इथेच झाल्या. पुढं एकंदरीत उत्पादनाचं, आता पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण लागवड करतो त्याला उत्पादन एकरी जास्तीत जास्त सहा ते सात क्विंटल होते. बागायती असलं तर थोडंसं जास्त होईल, परंतु कोरडवाहू जास्तीत जास्त सहा, त्याच्यावरती होतच नाही आहे. तुमची कोरडवाहू जरी असली तरी तुम्ही अशा पद्धतीने जर लागवड कराल तर तुमचं एकंदरीत उत्पादन वाढेलच. तुम्हाला अंतर, तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या शेतामध्ये पाणी नाही किंवा पाण्याची कमतरता आहे तर तुम्ही अंतर जवळजवळ घेऊ शकता, परंतु अशी लागवड करा म्हणजे तुमचं जे खोड आहे ते मजबूत होईल आणि बियाणं तर पहिली गोष्ट वाचलंच, परंतु सगळा जो बेनिफिट आहे एक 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 तो तुम्हाला असा मिळत जाईल. अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये होतात. म्हणून पारंपरिकपेक्षा कधीही आधुनिक पद्धतीने तुम्ही लागवड करा. आणि दुसरी गोष्ट, पुढं जसं जसं आपलं पीक वाढत जाते तसं तसं ब्रांचिंगमुळे खूप सारे फुटवे, आता इथं बघा, आता इथं असं आपल्याला बघता येईल, म्हणजे खाली जर बघितलं तर तीनच झाडं आहे, इथं तीन आहे, इथं दोन आहे, इथं तीन आहे. तर त्या तीनच झाडांची जी ब्रांचिंग आहे तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने याला ब्रांचिंग आहे. म्हणजे एवढा बेनिफिट आपल्याला पाहायला मिळते. तेच जर पारंपरिक पद्धती